राजकारणातील चाणक्य, कणखर नेतृत्व, सर्वसामान्य जनतेचे नेते व Digras नगरीचे भूमिपुत्र म्हणून इतिहास घडविणारे सन्माननीय खासदार श्री संजय भाऊ देशमुख यवतमाळ वाशिम मतदारसंघामधून निवडून आल्याबद्दल अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजय बंग, श्री सतीश मेहता, डॉक्टर संजय बंग, ॲडव्होकेट साजिद वर्षानी, श्री मंगेश दुद्दलवार, आनंद जैन, फारुख नागाणी, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Yavatmal Washim मधून संजय देशमुख एक लाख पाच हजार मतांनी विजयी, राजश्रीताई पाटील यांचा दारुण पराभव. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांचा एक लाख पाच हजार मताधिक्याने विजय झाला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील महिल्ले महाले यांचा त्यांनी पराभव केला. अगदी टपाली मतदानापासून ते शेवटच्या तीसव्या फेरीपर्यंत संजय देशमुखांची आघाडी वाढतच होती. सत्तारूढ गटाचे सहा आमदार यांनी राजश्री पाटील यांना निवडून आणण्याचा विडा उचलला होता, परंतु संजय देशमुख हे त्यांच्यापेक्षा वरचढ ठरले. संजय देशमुख यांच्या विजयाचा जल्लोष यवतमाळ व वाशिम जिल्ह्यात सुरू झाला आहे. Maharashtra twenty four न्यूजने अनेक वेळा संजय देशमुख निवडून येण्याचे भाकीत केले होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.